नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा दरात आज खूप मोठा बदल बघायला मिळत आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये आवक आलेली आहे सव्वीस हजार सातशे सोळा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर इथे एक हजार रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पुणे गुलटेकडीत पंधराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये क्विंटल इतका भाव आहे. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार.